आहे. असे अनेक क्रांतीवीर या देशामध्ये घडले. त्या घडलेल्या क्रांतीवीरांनी स्वतःच्या जीवनाचं, स्वतःच्या आयुष्याचं, स्वतःच्या मुलाबाळांचं संपूर्ण अस्तित्व या देशासाठी अर्पण केलं आणि अशा या क्रांतीवीरांना मानवंदना आपण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं देतोय. आणि अशा या क्रांतीवीरांचं जे योगदान आहे, खरं म्हणजे माणसाला आपल्याला आनंद हा आहे की आपण खऱ्या अर्थानं प्रशासनामध्ये काम करतो आणि ते काम करत असताना त्याच्यामध्ये योग्य दिशेनं काम नेण्याचं काम करणारा जो अधिकारी आहे तो खऱ्या अर्थानं त्याच्यातला दिशादर्शक असतो. आदरणीय वरपे साहेब असतील आणि सर्वच आपला स्टाफ असेल, ते सगळे या दृष्टीनं अत्यंत उत्तम असं काम करतात. संगमनेर सार्वजनिक बांधकाम विभाग डिव्हिजन आणि सर्वच उपविभाग हे या दिशेनं स्वातंत्र्याची काही जी स्वप्न स्वातंत्र्यवीरांनी पाहिली होती त्या दिशेनं काम करताना घेऊन जाताना दिसत आहेत. आपल्या सर्वांच्या दृष्टीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आपलं हे स्वातंत्र्य चिरायू राहावं अशी पण ईश्वरचरणी, पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि माझी
चिंतन यह ना हो कि इस देश ने हमें क्या दिया, सदैव मनन हो कि हमने देश के लिए क्या किया। राष्ट्र सेवा ही हमारा कर्तव्य, यही हमारा धर्म। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी को जीवन का ध्येय बनाकर आए करें राष्ट्र निर्माण, गाएं राष्ट्रगान।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आज आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तर स्वातंत्र्य दिन साजरा का करायचा, तर त्याच्यामागचं एक प्रमुख कारण असं आहे की शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळण्यासाठी हजारो ज्ञात अज्ञात जवानांनी, वीरांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आहे, आपल्या परिवाराचं दिलं आहे, कुटुंबाचं दिलं आहे. तर त्यांचं एक आपण त्यांचं ऋण आहे आपल्यावर, तर त्याची आठवण ठेवण्यासाठी म्हणून आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आहे. आणि त्यासोबत आपण असाही एक निश्चय करायचा आहे की या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आहे, तर आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की 2047चा विकसित भारत असावा. सध्या आपण विकसनशील म्हणतोय स्वतःला, तर विकसनशीलतेतून आपल्याला विकसित भारताकडे जायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या मानसिकता आणि इतर सगळ्याच गोष्टी विकसित केल्या पाहिजेत आणि भारताचं नाव, आपल्या देशाचं नाव जगामध्ये एक अतिशय उज्ज्वल पद्धतीने घेतलं पाहिजे, त्याचा गौरव झाला पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांना झटायचं आहे. आणि ही आठवण येण्यासाठी म्हणून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. तर स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्व आपापल्या करत असलेल्या कामातून आपल्या देशाचं नाव मोठं होईल यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.